ए बघ नका गं, मुर्दा आंबा मागतोय आता लगेच.
आंबा?
बघ की.
अगं हा काय आंब्याचा सीजन आहे?
होय ना.
आताशी कुठं मोहर लागलाय आणि बारीक बारीक कैऱ्या लागल्या त्याला.
बारीक बारीक फुलं. वय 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 थांब, मग मी त्याची समजूत तरी घालते.
हा घाल.
ए ए बाबा, अरे तुला आंबा खायचाच होता ना, चैत्र वैशाखात आला असता तर तुला आंबा दिला असता. आता कुठं आंब्याचे सीजन आहे रे, तरी सुद्धा तुझ्या जीवासाठी मी पोरींकडे चौकशी करते. ए पोरींनो, ए कुणाकडे आंबा आहे का आंबा? तुझ्याकडे?
मावशे, अगं माझ्याकडे होते दोन.
हा तुझ्याकडे का?
अगं होय हाय हाय, लगेच देऊन टाकू आता देऊन टाकू.
हाय, देऊन देऊन टाक, देऊन टाक. हा लगेच देऊन टाक बरं.
अगं रात्री होते माझ्याकडे मावशे, अगं रात्री होते.
मग काय झालं ग? हा हा ते बार इन इन पिंट्या पिंट्या इन पिंट्या.
अगं म्हणजे माझं पोरग नाही का ग, विनोद विनोद बार का पोरग माझं, पिंट्या पिंट्या विनोद पिंट्या माझा.
बरं बरं बार का बया.
अगं रात्री लय हट्ट केला त्यांनी, मम्मी आंबे दे, मम्मी आंबे दे.
हा मग त्याने तर आंबरसच करून टाकला असं ना, धिंगाणाच केला का काही जाऊन रात्री बोलते ना.
बाय मी देऊन टाकले त्याला. अगं खाऊनच घेतलं बाई.
ए तुझ्याकडे का? ए तुझ्याकडे तुझ्याकडे असला तर बघ बरं, एखादा चापसून असला तर देऊ.
ए थेरडे, काय म्हटले?
अगं शिल्लक कुठं असला तर बघ ना, देऊन टाक.
काय पाहिजे त्याला?
आंबा लागतोय आंबा.
अगं आता त्यांनी सांगितलं नाही का, आता कुठं आंब्याला मोहर आलाय म्हणून नाही का नाही माझ्याकडं छोट्या छोट्या कैरे आहेत, बारीक कैरे आहेत.
हा बघ की बाया. हा बारीक नको, त्याचं तोंड तुराट कळन, वाटूळ होईल त्याचा तोंडाचं.
असू दे ना, जरा चीक लागू दे.
नको बाया नको. ए तुझ्याकडे का आंबा आहे का एखादा बघ बरं.
काय म्हणते? माझ्याकडं दोन आहेत.
हा हा देऊन टाक, देऊन टाक बरोबर.
काय देऊन टाक, देऊन टाक.
काय झालं?
नवऱ्याची माझी लई रात्री भांडणं, रात्री नुसती झगड पकड झगड पकड लई झाली.
कवर राहते का बाया? मग काय झालं? आणि मग काय झालं मग आंब्याला?
काय मी नको नको म्हणणार ते होय म्हणणार, मी नको नको म्हणणार ते होईच म्हणणार.
हा हा हा
ह्याच्यातच दोघांची लागली अशी तुरस म्हणतीस का नाही?
या मग तू बायाला तीक्ष्ण आहे.
ए मग
हा खतरनाक.
हॅलो हॅलो
मग मग काय सांगतीस?
मग काय केलं? हा
अगं बया, मेल्यानं काय केलं, मुळापासून झाड कापून टाकलं,
हा बाया मुळा सकटच काढून टाकलं काय?
काढून टाकलं, पण सपाट केलं, रान हाणलं.
पूर्ण सपटच केलं काय?
हॅलो,
थांब त्याला सांगते आता. ए बाबा रे,
एक मिनिट. ज्या ग्रामस्थांची जोड्यांची वर्गणी बाकी आहे त्यांना विनंती आहे, या ठिकाणी यात्रा कमिटीचे सदस्य बसलेले आहे, आपली जोड्यांची वर्गणी जमा करा. ज्या क्रेशर मालकांची पाच हजार रुपये वर्गणी बाकी आहे त्यांनाही विनंती आहे, या ठिकाणी पाच हजार रुपये आणून देण्याची कृपा करायची आहे.
ए बाबा रे, अरे बा तुझ्या जीवासाठी मी सगळ्या पोरींकडे आंब्याची चौकशी केली, पण पोरींकडे काय आंबा नाही. माझ्याकडे दोन आहेत, माझ्याकडे दोन आंबे आहेत, तुला दिले असते, पण त्याचा झाला जाशी घोटाळा.
मग देऊन टाक त्याला. कशाचा ग?
त्याचं काय झालं, दाबून दाबून कोया गेल्या सटकून, आणि त्याच्या साली बी काळ्या पडल्या.
अरे अरे अरे, मग आता काय करशील?
आता याला मोकळं कसं पाठवा?
हा ना.
ए तू एक काम करतो का, तू माझ्या फपाची फाक खातो का?
भात खातो का म्हातारे?
हा नाही थांब म्हणाला का तुझी मथळी आमच्या मेळ्यात चुकली रे, का थांबायला लागलास?
तुला थांब म्हणलं मी, थांब. म्हणजे मला तू ओळखलं नाहीस तर.
आता तुला ओळखाय का तो कपाळ पाठी बोर्डे का पाच सहा महिने तुला मी ठुला होता.
ए, कशाला असं म्हणताना दुसरं वाटेल.
कामा धंद्याला. कोण रे बाबा? हा उचलिया
म्हातारे मीच तो. ए अगं देव आहे मी देव.
देव कोणता कपिल देव त्याले खापा खापरण करते म्हणून म्हणले.
हो त्याचं काय मी देव तो नाही ग.
मग रमेश देव, चांग देव, वास देव, आणि देव, जाने देव, चिमा देव, हुलहुल
काय तो काढा असा तो नाही ग.
नाही रे.
म्हातारे गोकुळ राजा कोण ग?
देशी दारूवाला का ग?
ए नंदराजा सांग ना.
हा गोकुळचा राजा नंद.
नंद.
हम्म मुलं नाही यंदा गाजर लावलेत.
नंदाला मुलं किती ग?
हे टपूर टपूर कसलं गाजर होतं रात्री
मुलं मुलं विचारतोय पोरं.
पोर ए दोन आहे दोन
दोन. म्हातारे त्यांना नाव तुला माहिती असतील, सांग बघू नाव.
आहे ना. नंदाला मुलं दोन, त्यांचे नाव थोरल्या टिप्या धाकटा मोगऱ्या.
दोन. किती मार खातीस?
ए अगं थोरला तो बळी आणि धाकटा श्रीकृष्ण सांग.
हा हा थोरले दादा बडम हा धाकटा श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण ना समोर उभा आहे, दर्शन घ्या.
तू कृष्ण कन्हैया घनश्याम क्या यार बात करताय?
हो कृष्ण.
हा खुशाल मोठे देव आहे. अरे बाबा आम्ही काय पूर्ण देव बघितला नाही का? या पूर्ण देव बघितलेला कसा होता? हे सांग सांग.
ए सांगते ना. काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, विटेवरी उभा कटेवरी हात.
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, इटेवर उभा काठात हात, दे दे हा कटीवर हा कटीवर हात.
ए अगं कटेवरी म्हण का मावशी.
हा हा
अगं एवढंच नाही, त्याच्या हातामध्ये सप्तसुराची बासरी होती, याच्या हातात काही दिसत नाही.
हा ए ए याच्यापाशी बासरी दिसत नाही.
अगं लय अलंकार होते त्याच्याजवळ.
अगं बरोबर आहे, सप्तस्वराची बासरी. याची बासरी मी कालच बघितली.
तो पाहिले कशी काय?
हा अगं बाया मी काय सांगायचं, काल कुंजवनातून पाण्याला चाललेले होते, माझ्या डोक्यावर माठ आणि मी खालून चाललेले, आणि हा भाऊ काय माझ्या झाडावर बसलेला वर, आणि मी खालून चाललेले.
बर मग हा बर वर हा हा बर
माझं खालून सहज वर लक्ष गेलं तर भाऊची मुरली खाली लोंबत होती. अशा हातातून नाही का लोंबत होती. अगं काय दिवाळी निमित्त नटवलेली होती, तोंडाला गुलाबी, माग काळी सावळी, कलर कलर, आणि काय दुसरा शिंगार, काय त्या बासरीला दोन गोंडे रेशमाचे रेशमाचे रेशमाचे.
मुरलीला बया कलर म्हण कसा कशाचे का असं म्हण ना मग.
अगं वार आला त्याच्या गोंडे लुकू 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 आलायचे. आणि काय ते शिंगार, काय त्या बासरीला झिरमळ्या रेशमाच्या.
कसा कशाच्या असं म्हण.
अगं इतका दहा झिरमळ्या तितक्या दहा झिरमळ्या त्या भाऊची मुरली सुद्धा दिसत नव्हती.
होय
किती वाजले म्हणतीस तू?
आणि काय आवाज होता?
कसा ग?
आगा गा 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 पहिला जर आवाज काढला तर गोकुळच्या गावली निसता थुई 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 नाचायचा.
हा असं ना कसा होता?
आणि दुसरा का आवाज काढला निसता ढरा रा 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 बरबट खाल्लं होतं काय रात्री तो? काय बाबा तुझी पूर्ण माहिती सांग.
असं का म्हातारे?
चल
सर्व मुलांना म्हणलं आता सांग बघू.
ए पूर्ण हा जोडा जोडले.
सोडलं का?
जोडले का?
होय.
आता डोलचा सांग बघू.
ए डोळे लागा काय झाकले.
लागलं का?
झाकले का म्हातारे?
हा हा त्या कोपऱ्यापासून कर म्हणजे माझ्यापर्यंत ढिला पडशील.
करू सुरुवात.
कशाला सुरुवात करतो रे?
माझी माहिती सांगायला ग.
एका आत्मा गेला बा मला का.
ऐक तर माहिती.
चल
अवघेच रचले तिने ताळ, अवघेच रचले तिने ताळ, स्वर्ग मृत्याने पाताळ, त्याचे गमन करणार मी नंद यशोदेचा बाळ ग गवळणी.
बोला कुंडली कावरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की.
जय जय.
अशा तऱ्हेनं काय झालं बाबा?
आता काय झालं का?
काय करते ग?
मी तुला रामायण सांगते.
रामायण राम येत तुला
ए रामायण मला पूर्ण पाठ आहे. अरे बाबा तुला काय सांगायचं, या दुनियातली मी सल्लेगार पाहिजे, सल्लेगार.
सल्लेगार.
चांगले चांगले विद्वान पंडित साधू संत येतात आणि माझ्याकडून सल्ला घेऊन जातात.
वा वा वा, करताय ग?
फक्त माझ्या दोनच गोष्टी कमी आहेत. एक तर मला अक्कल नाही आणि दुसरी गोष्ट मी कोणाचं ऐकत नाही.
मग तुला येतं काय मग?
आणि ऐक मग, ज्यावेळेस राम लक्ष्मण सीतामाई यांच्या पत्री वनवास आला, त्या अशा वनात गेले की ते चिट म्हणता पाखरू, पाखरू म्हणता चिट नाही, एकच झालं का?
एकच झालं
तिथे गेल्यानंतर त्यांनी पर्णकुटी बांधली. पर्णकुटी कधी तुला ओसाचा बालाचा बंगला, आपलं झोपडं, तिथे राहू लागले.
कळते ना? चांगला
राहता राहता काय केलं, एक दिवशी ते हा झोपडी पूर्ण हरण निघून गेलं. हरण गेल्यानंतर सीतामाईनं बघितलं आणि सीतामाई रामप्रभूला काय म्हणतात, तेव्हा या हरणाच्या कातडी जर चोळी करून माझ्या अंगात घातली तर मी किती शोभून दिसेल. लगेच रामानं धनुष्याला बाण लावला आणि हरणामागं पळत सुटले. पाहता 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 तर खूप दूर गेले. दूर गेल्यानंतर त्यांना सीतामाईची आठवण झाली, म्हणून रामपूर मागवून बघितलं. जसं रामपूर मागवून बघितलं तसं सीतामाईला आनंद झाला. आणि सीतामाई आनंदाच्या भर काय म्हणतात, माग माग वळून काय बघता, मला पदर आलाय नुसता, माग माग वळून काय
काय म्हणतात? काय करतेस हे?
मुर्द्यानं माझ्या आबरू घेतली का?
अगं झाक ना तुझं ये झाक.
आग माझा भोसाडा कुठे, आग माझा भोसाडा कुठे,
अगं आणि तुला काय होत? ए तिकडे नको जाऊ, तिकडे भीतीन ग पोरी, त्या लहान लहान पोरी भीतीन तुला.
माझा भोसाडा. होय अगं बाय, काय झालं ग?
हे झाक काय लाज आबरू आहे का नाही तुला? लाज कुठं ठेवलीस? हा तुला काय होता बुचडाने?
म्हणजे मी होटीच होते का काय?
नाहीतर काय हुंडे अशी करतेस ना.
अगं बाय, ए मूर्त्या काय करायला लागला तू? मी तुला साथ करत होते.
अशी सदस्य होय.
काय मग नको तुझं सांग बाबा आता.
ऐक तर माहिती.
दादा
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
हक माझा मालावरती, हक माझा मालावरती, म्हणून वाट रोखली, म्हणून वाट रोखली. थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
येता जाता नजर चुकविता जाता मथुरेशी, म्हणून सांगडी लागतील माझे तुमच्या पाठीशी. येता जाता नजर चुकविता जाता मथुरेशी, म्हणून सांगडी लागतील माझे तुमच्या पाठीशी. त्या दुधाचा करती काला, त्या दुधाचा करती काला, तुम्हाच्या दिल बरोबरी. थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
नंदेश्वराचा निकाला देवात्र ज्ञानी, भक्तजनांचा कैवारी मी गोकुळचा राणा. नंदेश्वराचा निकाला देवात्र ज्ञाना, भक्तजनांचा कैवारी मी गोकुळचा राणा. भक्त तारी दृष्ट मारी, भक्त तारी दृष्ट मारी, भाऊ बापू ठेवा तरी. थांब गवळणी जाऊ नका बाजारी, थांब गवळणी जाऊ नका बाजारी.
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
हक माझा माझ्यावरती, हक माझा माझ्यावरती, म्हणून वाट रोखली, म्हणून वाट रोखली. थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी. म्हातारे पटली गोळा?
देवा, खरोखर तुम्ही देव आहेत.
हो.
आता आम्हाला बाजारात जायचंय, त्यासाठी काय केलं पाहिजे?
पटली ना? भक्ती करा.
अच्छा ना, ही मुलगी शरण आलेला बाजारला जाऊ दे.
हो.
देवा, मी शरण आले.
वा वा, शरण कशाप्रमाणे?
अगदी मुंगी सारखी.
बघ बघ किती बारीक मुंगी असती ती.
लिहिणे ताकी जाण का ते. हो हो
जर बारीक मुंगी हातीचा पुंगी शिरला, हाती मरतो का नाही?
ए अगं काना सांग ना गय.
कशा तरी शिरला मरतो का नाही?
कशान कसा?
ही आली मुंगी प्रमाणे.
हो.
देवा, मी सुद्धा तुला शरण आले.
खरे काय?
होय होय, म्हशीच्या टोनक्याप्रमाणे.
कशाप्रमाणे का? प्रमाणे.
टोनक्यापासून मालकाचा किती फायदा माहिती का?
कसला ग?
एका म्हशी माग पाचशे एकोण नारळ मिळतोय.
चला भक्ती करा, मार्ग मोकळा करून देऊ.
चल जाऊ दे.